खुनाचा गुन्हा उघड, चारही आरोपींना दत्तापुर पोलिसांनी केले जेरबंद. दत्तापुर पोलिसांचे तत्पर व अचूक तपासामुळे खुनाचा उलगडा. Dhamangaon रेल्वे शहरातील दत्तापुर पोलिसांनी अवघ्या काही तासात खुनाच्या गुन्ह्याचा तात्काळ उलगडा करत सर्व आरोपींना अटक करण्यात यश मिळवले आहे. या प्रकरणातील तपास पोलीस निरीक्षक गिरीश ताथोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. आठ ऑक्टोबर रोजी दत्तापुर पोलीस ठाण्यात डॉक्टर आकाश एंडे यांनी कळविले की गणेश उर्फ शुभम गजानन वारंगणे हा मृतावस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. त्यावरून पोलिसांनी आकस्मिक मृत्यू क्रमांक त्रेचाळीस बाय पंचवीस नोंदवून चौकशी सुरू केली. तपासादरम्यान समोर आले की मृतक गणेश वारंगणे हा दत्तापुर येथील मनोज कीर्तने व स्वतःची आई दुर्गा वारंगणे यांच्यातील प्रेमसंबंधासाठी अडथळा ठरत होता. त्यामुळे मनोज कीर्तने व दुर्गा वारंगणे यांनी त्याला ठार मारण्याचा कट रचला. या कटात अमोल सुरेश अर्जुने व अशोक उर्फ चिवडा व्यंकटराव चौरे यांचा सहभाग होता. सात ऑक्टोबर रोजी सकाळी सुमारे दहा वाजता मनोज कीर्तनेने गणेशला मोटारसायकलवर बसवून नेले व आरोपी अमोल अर्जुने आणि अशोक चौरे यांच्यासह आशेगाव येथील शीतल गुप्ता यांच्या शेतातील पडीत जागेत नेऊन गणेशचे हातपाय दोरीने बांधून त्याच्यावर निर्दयी मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. या घटनेवरून मृतकाच्या मामाने दिलेल्या फिर्यादीवरून दत्तापुर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे सत्तावीस बाय पंचवीस कलम एकशे तीन एक, दोनशे एकोणचाळीस तीन पाच बांधवी न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपासादरम्यान पोलिसांनी सर्व चार आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर आरोपींना अटक करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय अधिकारी अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. तपास पथकात दत्तापुर पोलीस ठाण्याचे ठाणेदार गिरीश तातोड, गजानन गजभारे, पुंडलिक चव्हाण, अतुल पाटील, हरिहर वैद्य, दीपक पंधरे, सागर कदम, नवनाथ खेडकर, पवन हजारे, किरण पवार, निलिमा खडसे, मयूर ढवक व पियुष चौबे आदींचा समावेश होता. पोलिसांच्या तत्परतेमुळे अल्पावधीत खुनाचा उलगडा झाल्याने नागरिकांकडून दत्तापुर पोलिसांचे कौतुक होत आहे.